चल म्हशीक सोडूया. उठ.
हो चला चला आटपा ह्यांनीकडे बसा का.
अरे
हे नाही
चाय पिऊ पण नको काय?
मग.
आमका झोपत नाही, आमका झोप पण नाही.
नाही, ह्याका झोप नाही आणि त्यांका झोप आला.
काय रे गेली बघा तकडचा अजिबात जोगलवाडीतला काय दिसतच नाही, एवढा धुक्या पडला. हल हल थंडी वेळेत पळूया, धावत आहे दुखता. चल हल हट. टोपी घालून राजा चाललो काय?
चोर थंडी लागता.
चौचलूचा काम करतोय. थंडी म्हणून मी सकाळीच उठलंय तोच गेले आधी.
हम्म.
शेण शेण घ्या, शेण करीत जा.
हम्म.
वीस रुपये किलो म्हणून सांग.
हो वीस रुपये नाही बाबा, ह्या घमेल बेमेल साठ रुपये आहे.
मग साठ रुपये. तर मंडळी बघा सकाळची कोरी चहा पिऊ का? हे बघा कोरो काढो, पिंक्या उठलाच वाटतं. हम्म. थंडी हा
काय करू?
हो. सकाळची बघा शेकोटी दूध काढून मस्तपैकी चहा पिऊचा काम. धुक्या भरपूर पडलेला सकाळीच, तिकडं काय दिसत नाही.
हम्म.
आता बघा
बाबा अजून हा.
पुणग्याच्या तकडचा काय दिसत नाही.
चल म्हशीक सोडूये. उठ.
हो, चला चला आटपा.
अरे
ह्यांनीकडे बसा का?
हे नाही
चाय पिऊक पण नको काय? तुमका झोपत नाही, आमका झोप पण नाही.
नाही, ह्याका झोप नाही आणि त्यांका झोप आला.
चल म्हशीक लावून येते, कॉक फिरून येते, पाणी याचे नाही तर होती मग उठत मग.
हय टाकी चाललंय हा.
भाजी काढूया.
आणि कोणाक देऊया? उंबळलं ती
होय भिजवलंय.
म्हाका दिदी.
आज आज जातं की कशा रे, उद्या जा, सकाळी जा.
हो हो हो, नको नको नको, तुझ्या विश्वासाला अजिबात नको.
मी सोडते सकाळी. चल. नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात तुमच्या सर्वांचं सकाळी सकाळी खूप खूप स्वागत. तर मंडळी, सकाळची आपली रुटीनची कामं चालू झालेली आहे. आता म्हशीक लावू गेलेला. वातावरण तर एकदम मस्त आणि थंडी भरपूर पडली आताशी, त्यामुळे सकाळचं उठाक होत नाही, तरी पण उठायचं लागता सकाळचं. पवारांची म्हस ककडे गेली. तर आता म्हस बऱ्यापैकी राहता, नाही तर पहिली पळायची घराक, कारण वासरू लहान असल्या कारणान आणि नवीनच होती, त्यामुळे आता तिची जोडीदारी म्हस गावत नाही, त्यामुळे आता तिका शोधूचा काम चालू झालेला तिचा. चल. तर मंडळी, पाटाचं पाणी आणलेला आणि आता बघूया की म्हसाची शेती करूचा अजून हव्या तसा येत नाही, त्यामुळे अजून उन्हाळ्यातली शेती सुरू केलेली नाही, हिवाळ्यातली. तर हे बघा, अजून जमीन वगैरे नांगरूची आहे, साफसफाई करूच्या कोपऱ्यांची. तर चला, म्हशीच्या नंतर गायक पण सोडूची आहेत. खरे गेली बघा, तकडचा अजिबात जोगलवाडीतला काही दिसतच नाही, एवढा धुक्या पडला.
तर सकाळी उठून येऊची हेच वातावरण बघूची मजा खरी. आणि नीलनी वैशू वाटता शाळेत चाललेली दिसतात. खै रे आज काय
क्रीडा.
कबड्डी ह? हां, तू भाग घेतला की त्याच्यात
कबड्डीत, लांब उडीत आणि ह्याच्यात दोनशे मीटर धावणे.
एवढा? आणि तू
मी लंगडीत आणि कबड्डीत.
लंगडीत नाही कबड्डी दोघंच जण, बाकीचे खय
बाकीची गेली नाही, बाकीची येत नाही.
येत नाही? हं
झोपली ती, खेळत नाही ना.
तेव्हाच का आजचो किती दिवस हा?
पहिलं.
पहिलोच किती दिवस हा?
तीन.
तीन दिवस हा.
आज, उद्या आणि परवा.
हम्म. सकाळी लवकर सुटतलास ना, मग भारी आहे. तर बरेच जणांका ह्या दिवसात जर फिराक वगैरे यायचं असत तर ह्या दिवसात यायचं, आत्ताच्या थंडीच्या दिवसात, म्हणजे डिसेंबर जानेवारी फेब्रुवारीपर्यंत, कारण थोडी हिरवळ पण असता. त्यामुळे उन्हाळ्यात इलास तर तुमका आंबे फक्त खाऊक मिळते, आंबे काजूंसाठी, बाकी एवढी काय मजा नसता उन्हाळ्यात, गरमी खूप होता. तर आत्ताच्या दिवसात फिरण्यासारखं खूप काही असतं. ह्या बघा, सकाळीच उठायचं लागतं फक्त एवढंच. ही बघा बबल्याची म्हस हय असल्या कारणान ती बरोबर शोधत शोधत हय इली. ही आपल्या नंदनची शाळा, ती बघा शोधत शोधत बरोबर इलेली आहे म्हस. हो, वातावरण आहे एकदम खतरनाक. ते आपलं दत्त मंदिर. तर चला मंडळी, म्हशीक लावून झालेली आहे आणि आत्ता गायक सोडूच्या. तर म्हशीबरोबर गायक सोडित नाही, कारण ती बरोबर रेडकांबरोबर राहता त्यामुळे. आणि गाय तकडे एकटी आपली आग्रात असता आणि पाडो. तर पाड्याक बरेच दिवस सोडत नाही, कारण चिंटू चिंटूक सोडत नाही, कारण तो मधीच जर हरवलो खंय तर आत्ताच्या दिवसात सगळी ढोरा सोडली जातात, त्यामुळे तो खंय गेलो तर आमचे का जाम वांदे होतात. कारण त्या दिवशी पण असाच झाला की तो उशिरा इलो सात वाजता आणि तकडे जोगलटच्या सड्यावर जाऊन राहिलेलो, त्यामुळे सोडत नाही त्याका. तर आता गायक सोडायची. चला.
तर पप्पा सकाळी दूध पोचूक चालले. तर बरेच दिवस मंडळी भाजी दाखवलेली नाही आपली. हे बघा मुळ्याची भाजी, वाली आणि थोडीशी मिरची लावलेली आहेत. वालींच्या शिरडा मारलेली आहेत. हे बघा, हे काटे मारलेले दिसतात, एका शिरडा म्हणतात. आणि या बघा जाळा पण फाडून टाकले, पोरगी वाटेतली जाणारी येणारी आणि फाडून टाकून दिले. या बघा मुळ्याची भाजी बघा, आता काढूची आहे पण वेळ मिळत नाही. कोथिंबीर, आपली गावठी कोथिंबीर. पाटील पाणी काढतात हे बघा बावडीचा. गौऱ्या शाळेत लवकर सो.
मग मुलाले
हां सकाळची काय किती वाजता? किती काय हो जाऊ बघ अजून पडता भरपूर. काय
घमेल
टाकून येत नाही मी.
तुझ्या टाकला देऊया सकाळी सकाळी.
माका आता कंटाळू सोडून जायो देव काय सांग यांका लावू सगळ्यांका शोधूक तुका सोडू काय सांग. हम्म हम्म चिंटो टोपी घालून राजा चाललो काय ते उचलूचं काम करतोय.
चल थंडी लागता.
थंडी म्हणून मी सकाळीच उठलंय तोच गेले आधी.
हम्म.
शेण शेण घ्या, शेण करीत जा.
हम्म.
वीस रुपये किलो म्हणून सांग.
हो वीस रुपये नाही बाबा, ह्या घमेल बेमेल साठ रुपये आहे.
मग साठ रुपये.
हम्म.
तर मंडळी हे बघा पाटाचं पाणी पण इला. दोन चार दिवस पाट साफ करून पाणी आणलेलं. बऱ्याच जणांचे कमेंट होते की पाटाचं पाणी अजून आणलेलं नाही असं वाटतं. तर सगळी कामं सगळी पावसातली शेतीची पुरी करून मग पाटाचं पाणी आणला जातं. आणि नंतर मग आता शेतीक सुरुवात होत आपल्या उन्हाळी उन्हाळी हिवाळी करा. उन्हाळ्यात आंब्याची शेती, आंब्याचा सीझन चालू होता.
चल हेड हल हल थंडी हवेत पळूया, धावत आहे तुका. चल हल हेड. सकाळी येऊचा असला तर आग्रे आग्राच्या साईडने गेला असता एकदम भारी असता. पाणी व्ह्यूची आयडिया बघा, एकदम भारी आहे. हे आली. तर पाणी इकडे मोठा पण खाली हव्या तसा जात नाही, कारण पाट अजून ओलो असल्या कारणान. पाट करा सुकवा जरा, उंबळा को जरा. हेडे चल चल हल हेडी चल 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 हेडी. तर चला मंडळी, अशा प्रकारे आपली म्हशीक पण लावून सोडून झालेली आणि गायक पण सोडलेली आहे. आणि आता घरात जाऊया, बाकीच्या कामांची हे करूया. तर सकाळचं खूप भारी वातावरण असतं, मगापासून दहा केपो चांगलं असतं असं वाटतं मग. तर थंडी असल्या कारणानं काहीतरी म्हणत होतं इसाल बंगला आता. तर पाटाचं पाणी हवं तसं आपला खाली जात नाही अजून, कारण पाटाचा तो मुरता खाली, कारण बरेच दिवस पाट सुकवतो. पाट जर पावसात थोडं थोडं पाणी चालू असतं तर तेवढा पाणी फटाकन गेला असता. तर चला जाऊया, बाकीची कामं बघूया काय काय आहेत ती. कशी आता चालूच असतात कामं. तर बरेच दिवस व्हिडिओ बनवलं नव्हतो, महिना होत इला, तरी पण तुमका व्हिडिओ दिसत असतील. तर अगोदर व्हिडिओ करून ठेवूचे लागतात थोडे, नाहीतर नंतर मधीच काम वगैरे असला तर गोंधळ होता, मग व्हिडिओ वगैरे करता येत नाही कामाच्या गडबडीत. त्यामुळे तर चला जाऊया आता बाकीच्या कामांची निर्गत बघूया काय करूची.